अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये दोन हजारच्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
संबंधित अधिकाऱ्याशी बोलून घ्यावं, त्यांनी नेमकं काय काय केलं ते त्यांनी सांगावं. तर समजा आपला त्याच्यावर विश्वास नसेल देसाईंवर यांचा, तर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करावी. दोषी मुख्याध्यापक असतील कारवाई करावी, देसाई साहेब दोषी असतील तर कारवाई करावी, हे दोषी असतील तर यांच्यावर कारवाई करावी. साहेब पाच दिवस झाले, पाच शिवनेरीच्या पायथ्याशी जर पाच दिवस माणसाला न्याय मिळत नसेल काय उपयोग? आपलं निवेदन काय? मेडिकल ऑफिसर कोण आहे? सर या ना मग. सरांना ब्रीफ करा ना, काय परिस्थिती आहे.
ते त्याचं एच बोललो आता मी.
मला खाली बसता. हां
त्यांचं मूळ मूळ निवेदन काय?
हो, मूळ निवेदन आपलं आहे. बाबा तुम्ही मागे सरका जरा, बाकीच्यांनी गर्दी त्यांना. काय यांची तब्येतीची काय परिस्थिती? डॉक्टर साहेब
मी आता त्यांच्या त्या एम एस सी पण बोललो याच्याबद्दल. ते आज सकाळी काल काय I V लावला होता ना.
हा हा, तुम्ही जा तिकडे. आम्ही आहेत ना इथं, तुम्ही जा तिकडे.
किती आहेत ना?
एकशे त्र्याहत्तर एकशे अकरा.
किती आहेत?
हां हां हां.
किती? हा, मला ते आगम सरांशी बोललो.
नाही, आम्ही परवा पण केलं ना, तेव्हा पण जास्त होतं. तेव्हा पण एकशे ऐंशी एकशे पस्तीस.
आता किती?
आता एकशे त्र्याहत्तर एकशे अकरा. केसरी शहाण्णव. शुगर शहाण्णव. त्याने बीपी मध्ये अजून.
नाही, आगम आगम सरांशी बोलले असेल ना, आगम सरांशी एकदा तुम्ही चर्चा करा.
हा हा मोबाईल सर.
ते काय होतं, माझा आगम सरांशी बोलणं झाला.
हा
माझा झालं बोलणं.
हा
तुम्ही एकदा आगम सरांशी बोलून घ्या.
यांना ऍडमिट करण्याची गरज आहे का?
ते आगम सर आहे ना, आगम सर संध्याकाळी येणार आहेत.
हा, त्यांना एकदा बोल.
ते काय म्हणाल मग?
ते म्हटलं आता हे पण आज संध्याकाळी आज संध्याकाळी
पण पाच दिवसपर्यंत यांनी ज्या मागण्यांसाठी बसले ना साहेब, तशा त्या मागणी अधिकाऱ्यांनी दखल घ्यायला पाहिजे. आपल्याला फक्त या प्रकरणाची चौकशी करायची
आदिवासी विभागाचा कोण आलता?
आणि हलते ना काय याची नाशिकची टीम.
कुंद कुंद साहेब, म्हणजे त्यांचे जे दहावीचे प्रकल्प अधिकारी आहेत ना, कारण आम्ही पण तिथं याला पुणे ड्रगला पत्र दिलं होतं ना,
हा, ते आले
हो.
मला आमदार साहेबांचा ज्यावेळेस फोन आल्यानंतर आहे ना, पुणे ड्रगचं एक केलं, त्यावेळेस आमची एक टीम पाठवली होती. त्याच दिवशी नेमके त्याची ते हे आलं होतं, डहाणूची I S officer आहे तो, ते आले.
तो अहवाल नाही का? तो अहवाल
नाही, तो अहवाल ते बहुतेक आज संध्याकाळपर्यंत येतो अहवाल.
नाही, तो गेला होता.
नाही नाही, ते ते तिकडं सबमिट करायचं.
आणि आता तुम्हाला अपेक्षित काय आहे?
आपल्याला मूळ मागणं म्हणजे आता याच्यामध्ये कुठेतरी आपल्याला म्हणजे आम्ही उपोषण आंदोलनाचे दोन तीन प्रकार असतात.
हो,
म्हणजे याच्यामध्ये तुम्ही मागं घेणं आम्ही तुम्ही आपलं आपलं म्हणजे याच्यामध्ये तुम्ही काय याच्यात ना की ते स्थगित करून म्हणजे काही तुम्हाला जे, कारण काय होतं की हे जे सगळं पाहिलं याच्यामध्ये आता तुमचे जे जे तक्रार आहेत त्याच्यामध्ये आता ते म्हणजे प्रकल्प अधिकाऱ्यांचा जो रिपोर्ट आहे म्हणजे तो तो आता त्यांच्या डिपार्टमेंटला जाईल, त्याच्या अनुषंगाने ती पुढे जी ना, त्यामुळे माझं असं याच्या
स्थगित करू शकता. हा, नाही आपलंच. हो.
सगळे अहवाल आहे.
हो हो
म्हणजे
एक मिनिट बंद कर.
चव्हाण साहेब म्हणून डेप्युटी कमिशनर निघले, त्यांना तीन चार तास लागतील. मी नायब तहसीलदार गवारींना पण नेमलेले आहे. त्याच वेळेस मी पी आयला पण सांगतो. पी आयचं पण म्हणणं आहे की त्यांनी एस पी साहेबांनी ज्या काही त्यांना निर्देश दिले त्याच्यानुसार सगळे त्यांनी रिपोर्ट पाठवलेले. त्यावेळेस पी आय साहेब पण येतील, पी आय किंवा डी वाय साहेब त्यावेळेस एकदा. आणि याच्यामध्ये माझी विनंती राहील की ही म्हणजे याच्यामध्ये तुमचं आता हे चालू झालेलं आहे की या याच्यामध्ये सगळ्याच गोष्टी तपासल्या जातील किंवा सगळ्या जातील. त्यामुळं की डेप्युटी कमिशनर आता आदिवासी विभागाचे येते ते म्हणजे आपणही त्यांचं हे करून त्यांचं पत्र काय ते हे करून घ्या. तुम्हाला काय काय पुढं अपेक्षित आहे ते हे करा. त्याच्यामध्ये उद्या चौकशी होताना तुम्हालाही काही पुरावा आहे त्यामध्ये तुम्ही त्याच्यामध्ये द्या आणि कुठेतरी आपण हे म्हणजे ते पत्र एकदा आलं तर मग ते स्थगित करा. हे काय होतं की आपली तब्येत जर व्यवस्थित असेल आपल्याला तो म्हणजे हे प्रश्नाला तुम्हाला याच्यामध्ये स्वतः भांड म्हणजे पुढं तुम्हाला पण त्यामध्ये काय काय तुमच्याकडे अजून असतील त्याच्या व्यतिरिक्त काय असतील तर त्यांच्याकडं द्या.
गुन्हा दाखल करण्याची तरी प्रोसिजर चालू.
नाही आता आता त्याच्यावर मी पोलिसांना मी सांगितलेलं आहे,
काय झालं दादा?
ते म्हटले आम्ही आयुक्त मॅडम पुढे आमचे अहवाल पाठवतो.
त्यांनी एस पी साहेबांनी जे मी बोललो त्याच्यावर पी आयशी पण बोललो, एस पी साहेबांनी जे जे सांगितलं त्यांना त्या पद्धतीने त्यांनी पाठवलेलं आहे. म्हणून म्हटलं एकदा पी आयना पण त्याच वेळेस बोलवतो मी. चव्हाण साहेब ज्यावेळेस इथे येतील ना त्यावेळेस पी आय साहेबांना पण त्याच वेळेस बोलवतो.
काय होतं साहेब बरं का, तेव्हा सर्वसामान्य माणसाला तेव्हा नाही कोणाला विचारलं, तेव्हा तो खरं आहे खोटं आहे करून टाकीत.
साहेब कसं असतं नाही नाही ऐका ना, आता त्याच्यावरती पोलीस डिपार्टमेंट किंवा त्यांचे काही एस पी साहेबांचे काही निर्देश त्याच्यामध्ये
सेक्शन अठरा प्रमाणे ना ॲट्रॉसिटीमध्ये पण ते आता एक कायदाच सांगतोय ना, त्यांना पण बोललोय साहेब आम्ही,
नाही ऐका ना, हे याच्यावरती त्याच्यात मी हे तुम्ही पी आयशी पी आय ज्यावेळेस येतील ना, पी आय साहेब येतील ना त्यावेळेस पी आय साहेबांशी बोलू. म्हणजे त्यामध्ये
त्यांची मानसिकताच नाही गुन्हा दाखल करायची. म्हणजे आम्हाला जे अनुभव आलाय ना
नाही नाही साहेब, विनंती अशी होती, जर नियमात गुन्हा बसत असेल तर दाखल व्हावा
हा म्हणजे जे काही नियमात असेल तर ते
हा आमचं पण
आणि नसेल तर
आणि अहो का
तेच म्हणणं आहे.
पोलिसांनी सांगावं की ह्या कलमा अंतर्गत दाखल होत नाही.
एस पी एस पी साहेबांकडे पण ते गेलं वाटलं तर जे काही नियमात आहे ते म्हणजे त्यामध्ये जे काही यांनी पाठवलेलं आहे त्याच्यानुसार नियमात जे बसत असेल ते शंभर टक्के ते करणार आहे. मी पी आय साहेब आहे त्यामुळे मी म्हणतो की चव्हाण साहेब ज्यावेळेस येणार त्यावेळेस मी पी आय साहेबांना पण पाठवतो. हा चव्हाण साहेब निघल्या, तीन चार तास लागतील त्यांना यायला.
नाही साहेब, काय आलं आहे अजून एक मिनिट, त्यांना पण तुम्ही हे अं, बोलायला हवं आहे खरं की बाबा सेंट्रल किचनचा जो काय मुद्दा आहे तर तो तो त्यांच्या हातात आहे, ते बंद करू शकतायत.
साहेब मी आहे ना मी ते ते सांगतोय ते सांगतोय की चव्हाण साहेब ज्यावेळेस इथे येतील ना ते त्या डिपार्टमेंटचे जबाबदार अधिकारी आहे.
हं. हां हां
आता हे त्यामध्ये मी तर मी समन्वयक आहे फक्त, म्हणजे की याच्यामध्ये मी समन्वय करू याच्यात की त्यामध्ये चव्हाण साहेब एकदा आल्यानंतर आहे ना किंवा त्यांची पण ती सिस्टीम कशी असते सेंट्रल किचन किंवा कुणाच्या ते पण ते सांगतील आपल्या काही मागण्या आहेत त्याच्या अतिरिक्त अजून काही हे असेल त्यावेळेस तुम्ही त्यांना हे सांगा.
हां हां. हं. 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 हं, हं.
मी वाटलं तर यामध्ये आपले नायब तहसीलदारांना पण मी नेमले आता ते त्यांना साहेबांचं गोपीचंद कदम साहेबांचं म्हणणं आलं की त्या आत्ता निघल्या त्यांना कमीत कमी इथं साडेतीन ते चार तास लागतील.
हं. हं.
मी कोऑर्डिनेट करतो गवारराव साहेबांनी, फक्त पी आयना पण मी त्याच वेळेस करतो. फक्त माझी एक प्रशासनाच्या वतीने तहसील म्हणून विनंती असेल व त्याच्यामध्ये मध्यम मार्ग याच्यामध्ये काढा, म्हणजे आंदोलनाचे पण टप्पे असतील.
काढतो ना आम्ही आम्ही
काढू
हो.
फिक्स आहोत, पण ॲटलिस्ट एक दोन तरी गोष्टी पूर्ण ज्या पॉसिबल आहेत त्या, ज्या नाही पॉसिबल त्या आम्ही कुठं मागतो तुम्हाला?
त्या
सर, लेखी पत्र द्यावं, चौकशी कमिटी गठीत
नाही, पत्र घेऊनच येते ते.
हो.
गठीत करावी, पोलिसांनी गुन्हा दाखल कसा होत नाही ते सांगावं,
होत नसेल तर आम्हाला सांगा.
नाही नाही उद्या डेप्युटी कमिशनर आता येत आहेत ना, तर त्यां यांचं म्हणणं काय आहे, आम्हाला यांच्या कार्यालयाने जर अ, पत्र दिलं त्यांच्यावर गुन्हा दाखल करा, तर आम्ही गुन्हा दाखल करणार.
कसा होतं कसं सांगावं.
ॲट्रॉसिटी पुढे लागते गुन्हा दाखल करायला.
हा, नाही नाही त्यांचं म्हणणं आहे ना, मग आता कमिशनर येणार आहेत, आपण त्यांच्या पुढे बोलू हा विषय.
कशा तरी काय करा ना.
त्यांच्या मानसिकता पाहिजे हो.
मी चलो.
कायद्याच्या याच्यात सर्व बसतंय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.